24 प्रतिबिंब जनमानसांचे.
पुन्हा पुणे महामार्गावरील चास घाटात प्रवाशांना मारहाण. नगर तालुका पोलिसांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित. विशिष्ट टोळीकडून अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास घाटात प्रवाशांना अडवून लुटण्याच्या घटनेत मोठी वाढ होत असताना दिसत आहे. तालुका पोलिसांकडून ठोस अशी पावले उचलली जात नाहीत. अनेक बाहेर गावातील प्रवासी व ट्रक चालकांना याच घाटात लुटल्याच्या घटना घडतात. सदर प्रकारानंतर प्रवासी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करतात. अशा घटना सदर ठिकाणी अनेकदा घडल्या. पुन्हा एक ताजी घटना आता समोर आली आहे. ती म्हणजे लाकडी दांडके व लोखंडी वस्तूने रिक्षा चालकासह प्रवाशांना मारहाण करून त्यांच्याकडे सोन्याचे दागिने व रोकड असा एकूण 11 हजारांचा ऐवज बळजबरीने लुटला. अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास तालुका नगर घाटातील तिरंगा कंपनीसमोर रविवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी रिक्षा चालक प्रकाश भानुदास मिरजे, वयवर्ष 50, राहणार पाटील गल्ली भिंगार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात 4 अनोळखी विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरजे हे त्यांच्याकडे रिक्षामध्ये प्रवासी भरून ते सुपा येथे घेऊन जात असताना त्यांना चास घाटातील तिरंगा कंपनीसमोर 4 चोरट्यांनी अडवले. त्यांच्या हातात लाकडी दांडके, लोखंडी वस्तू होते. त्यांनी मिरजे व प्रवाशांना मारहाण केली. त्यांच्याकडे सोन्याचे 1.5 ग्रॅमचे झुमके, अर्धा ग्रॅमची मोरणी व 4 हजारांची रोकड असा एकूण 11 हजारांचा ऐवज बळजबरीने लुटला व ते चौघे पसार झाले. दरम्यान सदरची घटना मिरजे यांनी नगर तालुका पोलिसांना सांगितली व फिर्याद दिली. पोलिसांनी चौघांविरुद्ध मंगळवारी जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.